विद्यार्थ्यांनी केली नागपूरच्या ऐतिहासिक स्थळांची भ्रमंती. अमृत महोत्सवानिमित्त मनपाच्या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने मनपाच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या नो your Nagpur म्हणजेच नागपूरला जाणून घ्या हा उपक्रम नुकताच यशस्वीपणे राबविण्यात आला. या उपक्रमाला मनपाच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाने विद्यार्थ्यांनी नागपुरातील ऐतिहासिक स्थळे, प्रेक्षणीय ठिकाणे व महानगरपालिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्पांना भेट देण्याच्या भ्रमंतीचा आनंद घेतला. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने विविध उपक्रम राबविण्याचा संकल्प महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केला आहे. या अनुषंगाने विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, प्रश्नमंजुषा व निबंधलेखन स्पर्धा आयोजित केली जात आहेत. या साखळीत मनपाच्या शिक्षण विभागाने बारा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान आपला नो your Nagpur हा उपक्रम राबविला. नागपुरात असलेली ऐतिहासिक स्थळे, प्रेक्षणीय ठिकाणे व महानगरपालिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्पांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. मनपाच्या विद्यार्थ्यांनी नागपुरात असलेल्या एअरफोर्स संग्रहालयाला भेट दिली. देशाच्या संरक्षणात वायुसेनेचे अमूल्य योगदान आहे. या एअरफोर्स संग्रहालयाला भेट दिल्याने विद्यार्थ्यांना देशभक्तीचे धडेही मिळाले व भविष्यात वायुसेनेत दाखल होण्यासाठी प्रेरणाही मिळाली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी देशाचा नकाशा तयार करण्यासाठी महत्त्वपूर्ण वसलेला झिरो माईल, लाखो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारलेला दीक्षाभूमी व अनेक राजकीय घडामोडींचे केंद्र राहिलेला राजभवनला भेट देऊन या स्थळांची ऐतिहासिक माहिती जाणून घेतली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी अंबाझरी तलावाच्या काठावर असलेले विवेकानंद स्मारक, गोरेवाडा प्रकल्प तसेच महानगरपालिकेचा भांडेवाडीतील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला भेट देऊन शहरातील कचऱ्याची विल्हेवाट कशाप्रकारे लावली जाते याची माहिती विद्यार्थ्यांनी जाणून घेतली. मनपाच्या विद्यार्थ्यांना तीन दिवस सुरू राहिलेल्या या उपक्रमात नागपूरच्या समृद्ध ऐतिहासिक वारसा व महानगरपालिकेच्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.